मित्रांनो, माननीय सुप्रीम कोर्टानं एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या दिवशी एक स्पेशल लीव्ह पिटिशन डिसाईड करत असताना खूप महत्त्वाचं जजमेंट पास केलेलं आहे. त्रिसदस्यीय जजेसचं जे बेंच होतं, ज्यामध्ये सन्माननीय चीफ जस्टिस बी आर गवई, सन्माननीय जस्टिस के विनोद चंद्रन आणि सन्माननीय जस्टिस एन व्ही अंजरिया या तीन ऑनरेबल जजेसचा समावेश होता. या तीन जजेसच्या बेंचनं ही एस एल पी डिसाईड करत असताना महत्त्वाचा निर्णय दिलेला आहे. अहमदाबादमध्ये एक ॲडव्होकेट त्यांच्या क्रिमिनल केसमध्ये त्यांच्या क्लायंटला रिप्रेझेंट करत असताना त्यांना पोलीस ऑफिसरकडून म्हणजेच इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरकडून भारतीय नागरिक सुरक्षा संहितेच्या कलम एकशे एकोणऐंशीच्या अंतर्गत समन बजावण्यात आली होती की ज्या अनुषंगाने पोलीस त्यांच्याकडून त्या केसच्या डिटेल्सच्या संदर्भात माहिती घेऊ इच्छित होते. परंतु क्लायंट आणि वकील यांच्यातलं जे कम्युनिकेशन असतं ते सेक्शन वन थर्टी टूनुसार प्रोटेक्टेड असतं आणि असं असताना देखील अशा प्रकारची माहिती मागणं हे त्या ॲडव्होकेट महोदयांना ऑब्जेक्शनेबल वाटलं, म्हणून त्यांनी सदरची जी समन आहे तिला माननीय हायकोर्ट गुजरात येथे चॅलेंज केलेलं होतं. हायकोर्टमध्ये दोन जजेसच्या बेंचनं त्यांचं जे ॲप्लिकेशन आहे ते रिजेक्ट केलेलं होतं आणि ॲग्रीव्ड होऊन त्यावरूनच त्यांनी सुप्रीम कोर्टमध्ये त्याला चॅलेंज केलेलं होतं या स्पेशल लीव्ह पिटिशनच्या अंतर्गत. मग ही पे स्पेशल लीव्ह पिटिशन डिसाईड करत असताना सुप्रीम कोर्टनं काही महत्त्वाचे ऑब्झर्वेशन नोंदवले आणि अशा प्रकारे वकिलांना एकशे एकोणऐंशीच्या अंतर्गत त्या मॅटरच्या संबंधित इन्क्वायरी करण्यासाठी पोलीस ऑफिसरकडून एक्सेप्शनल जर सर्कमस्टन्सेस नसतील तर समन्स बजावता येणार नाही. एक्सेप्शनल सर्कमस्टन्सेस म्हणजे काय? जर अशा प्रकारच्या क्राईममध्ये ॲडव्होकेट स्वतःच जर इंडल्ज असतील असे पुरावे जर पोलिसांकडे असतील तर असे पुरावे किंवा असा जो एक्सेप्शन आहे त्याचं एक्सप्लेनेशन दिल्याशिवाय अशा प्रकारची नोटीस त्यांना ॲडव्होकेटला काढता येणार नाही. जरी अशा प्रकारची नोटीस ॲडव्होकेट्स यांना काढण्यात आली तरी ॲडव्होकेट अशा प्रकारची नोटीस हायकोर्टमध्ये क्वॅशिंगसाठी म्हणजेच जो B N S S section five twenty eight आहे त्याच्या अंतर्गत ते क्वॅशिंगसाठी देखील जाऊ शकतात. आणखीन महत्त्वाचा मुद्दा असा की अशा प्रकारचं जर समन इन्व्हेस्टिगेशन एजन्सीला, कोणत्याही इन्व्हेस्टिगेशन एजन्सीला किंवा पोलीस डिपार्टमेंटला ॲडव्होकेट्सला जर काढायचं असेल तर त्या संबंधीचे रिझन्स जाणून घेण्याचा अधिकार ॲडव्होकेट यांना आहे, अशा प्रकारे सुप्रीम कोर्टने इथे सांगितलेलं आहे. इन शॉर्ट काय तर सुप्रीम कोर्टने समन्समध्ये जी कारणं दिलेली आहेत ती स्पष्टपणे नमूद करावी. त्याप्रकारे तशाच प्रकारे वरिष्ठ अधिकारी म्हणजे किमान सुप्रिटेंडंट ऑफ पोलीस अशा दर्जाच्या अधिकाऱ्याचं ॲप्रुव्हल असेल तरच अशा प्रकारची समन्स ॲडव्होकेट्सला काढली जाईल, अशा प्रकारची गाईडलाईन दिलेली आहे. वकिलांना जर समन मिळाला तर अशा प्रकारचा जो समन आहे तो हायकोर्टमध्ये क्वॅशिंगसाठी देखील चॅलेंज करण्याची प्रोव्हिजन आहे, अशा प्रकारे सुप्रीम कोर्टने इथे अधोरेखित केलेलं आहे. त्याच पद्धतीने जर वकिलांकडे म्हणजेच ॲडव्होकेटकडील जर डिव्हाइस म्हणजेच मोबाईल डिव्हाइस किंवा लॅपटॉप जर पोलिसांना हवा असेल तर अशा प्रकारे डिव्हाइस किंवा लॅपटॉप पोलिसांना मागण्याचा अधिकार नाही. अशा प्रकारच्या डिव्हाइसची किंवा लॅपटॉपची जरी चौकशीसाठी गरज भासत असेल तर माननीय कोर्टाच्या पुढेच अशा प्रकारचं डिव्हाइस सबमिट करता येईल आणि वकिलांच्या समक्ष आणि क्लायंटच्या समक्ष त्या डिव्हाइसची तिथे शहानिशा करण्यात येईल. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण गाईडलाईन्स या जजमेंटनं घालून दिलेल्या आहेत की जो अतिशय महत्त्वाचा निर्णय ॲडव्होकेटसाठी आणि त्यांच्या क्लायंटसाठी आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ही लिंक इतरांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद मित्रांनो. विषय अतिशय महत्त्वाचा होता म्हणून हा व्हिडिओ आज बनवून आपल्यासमोर आलेलो आहे.